ओम नमः शिवाय, जय श्री महाकाल. 12 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर या दरम्यान प्रदीपजी मिश्रा यांचा shirdi येथे महाशिवपुराणाचा कार्यक्रम होणार आहे. त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊयात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही महापुराणाच्या लोकेशनवर कसं पोहोचू शकता, तिथे कसं राहू शकता, तिथं खाण्याची काय व्यवस्था आहे आणि तुम्ही आसपास काय फिरू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण. प्रदीपजी मिश्रा यांचा महापुराणाचा कार्यक्रम हा अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ या गावी होत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पोहोचण्यासाठी तुम्हाला 3 ऑप्शन आहेत. तुम्ही बसने पण पोहोचू शकता, ट्रेनने पण पोहोचू शकता आणि मेन म्हणजे फ्लाईट पण आहे, एअरपोर्ट पण आहे. जर तुम्हाला बसने जायचं असेल तर सगळ्यात जवळचं बस स्टँड आहे राहता बस स्टँड. पण ज्यांनी हा कार्यक्रम अरेंज केला आहे डॉक्टर सुजय विखे पाटील, त्यांनी सांगितलंय की या कार्यक्रमाला नेहमीपेक्षा जास्त लोक असणार आहे, त्याच्यामुळे राहत्यात गर्दी होण्याची खूप दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही आसपासचे बस स्टँड पण यूज करू शकता. म्हणजेच आसपास तुम्हाला लोणीचं बस स्टँड भेटेल, श्रीरामपूरचं बस स्टँड भेटेल, बाभळेश्वरचं बस स्टँड भेटेल आणि shirdi चं तर नॉर्मली बस स्टँड आहेच. आणि तुम्ही या ठिकाणच्या बस स्टँडचा यूज करू शकता. हे नॉर्मली 12 ते 13 किलोमीटर लोकेशनपासून दूर आहे. बस स्टँडपासून तुम्हाला लोकेशनपर्यंत पोहोचण्यासाठी तिथे तुम्हाला लोकल ऑटोज भेटतील किंवा लोकल टॅक्सीज वगैरे आहेत, ते 20 ते 30 रुपये घेतील. आता नॉर्मली गर्दी होणार आहे त्याच्यामुळे 50 एक रुपये घेतील आणि तुम्हाला एकदम लोकेशनपर्यंत पोहोचवण्यात येईल. तसेच जर तुम्हाला रेल्वेने येण्याचा प्लॅन असेल तर आसपास तुम्हाला 2 रेल्वे स्टेशन भेटतील. एक म्हणजे shirdi साई टर्मिनल्स आणि एक आहे दुसरं श्रीरामपूरच्या जवळ असलेलं बेलापूर. हे नॉर्मली 20 ते 22 किलोमीटर आहे. जर तुमचा फ्लाईटने येण्याचा प्लॅन असेल तर shirdi पासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर वाकडेवाडी या ठिकाणी तुम्हाला एअरपोर्ट पण अवेलेबल आहे.
आता मी ना तुम्हाला शिवमहापुराणच्या ठिकाणी राहण्याची सोय कशी असते ती सांगते. पंडलमध्ये पण आहे ना भाविकांची सोय केलेली असते राहण्यासाठी आणि बाकीच्या ठिकाणी पण त्यांनी असं कार्यालय वगैरे घेऊन तिथं पण भाविकांची राहण्याची सोय केलेली असते. आणि त्यांनी जेवणाची पण, जे भाविक मुक्कामी राहताना त्यांच्यासाठी जेवणाची पण सोय केलेली असते. तुमच्याकडे एक दुसरं एक ऑप्शन असू शकतं, कारण तुम्हाला जर म्हणजे पंडलमध्ये किंवा तिथं मुक्काम करायचा नसेल तर तुम्ही शेजारी म्हणजे shirdi गावामध्ये पण आहे ना तुम्ही हॉटेल घेऊन राहू शकता आणि तिथे तुम्हाला आहे ना धर्मशाळा पण भेटतील आणि साईबाबाचं प्रसादालय पण आहे, तिथे पण तुम्ही भोजनाची व्यवस्था होऊ शकते.
शिवमहापुराण हे दुपारी 1 ते 4 असल्यामुळे तुम्हाला फिरण्यासाठी भरपूर वेळ अवेलेबल असणार आहे. तुम्ही कथा झाल्यानंतर त्या ठिकाणी फिरू पण शकता. तुम्हाला shirdi मध्ये shirdi चं साईबाबाचं मंदिर आहे, आसपासच तुम्हाला shirdi वॉटर पार्क भेटेल. तुम्ही साई तीर्थ या ठिकाणी पण साईबाबांच्या ज्या कथा वगैरे त्या ऐकण्यासाठी तिथे जाऊ शकता. तसेच 30 ते 40 किलोमीटर अंतरावर तुम्हाला शनी शिंगणापूर या ठिकाणी शनी महाराजांचं मंदिराचं दर्शन पण घेता येईल. जास्तीत जास्त भाविकांनी ही कथा ऐकण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध राहावे. तर तुम्हाला या व्हिडिओमधली माहिती जर आवडली असली तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि